Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. आज आषाढी पौर्णिमा आहे. आषाढी पौर्णिमेला आखाडी पौर्णिमासुद्धा म्हणत असतात. तसंच या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा देखील म्हणून ओळखल्या जात असते. बौद्ध राष्ट्रांमध्ये आषाढी पौर्णिमेचं असाधारण असं महत्त्व आहे, कारण या आषाढी पौर्णिमेच्या दिवशी चार महत्त्वाच्या घटना घडलेल्या होत्या. त्या महत्त्वाच्या घटना म्हणजे पहिली घटना, तथागत भगवान बुद्धांची जन्मदाता आई महामाया हिला गर्भधारणा झाली होती. दुसरी घटना म्हणजेच आषाढी पौर्णिमेच्या दिवशी राजकुमार सिद्धार्थ गौतम बोधिसत्व असताना वयाच्या 29व्या वर्षी त्यांनी गृहत्याग केला होता, कायमस्वरूपी गृहत्याग केला होता आणि म्हणून ह्या गृहत्यागाला महाभिनिष्क्रमण असं म्हटलं जात असते. तिसरी घटना म्हणजेच तथागत भगवान बुद्धांना सम्यक संबोधी प्राप्त झाल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम सारनाथ येथे पंचवर्गीय भिक्खू यांना धम्मचक्र पवत्तन सुत्ताचा उपदेश केला. या दिवसाला धम्मचक्र पवत्त दिवस असं सुद्धा म्हटलं जात असते. चौथी घटना म्हणजे आषाढी पौर्णिमेच्या दिवशी वर्षवासाची सुरुवात झालेली होती. या चार महत्त्वाच्या घटना आषाढी पौर्णिमेच्या दिवशी घडलेल्या आहेत, म्हणून या पौर्णिमेला बौद्ध जगामध्ये खूप महत्त्व आहे. नमो बुद्धाय. जय भीम.